चला मुलींनो, चला मुलांनो, आपण दहा मिनिटे आनापानासती ध्यानाचा अभ्यास करूया. जिथे बसला आहात तिथे शांत स्थितीत बसा. आपले दोन्ही हात एकमेकांना जोडून हाताची बोटे एकामेकात फसवून मांडीवर ठेवा आणि आपले डोळे अलगद मिटा. जणू आपण झोपायला जात आहोत. ज्याप्रमाणे झोपायला गेल्यावर आपण आपले डोळे अलगद मिटून घेतो आणि संपूर्ण शरीर ढील सोडून देतो, तसंच आताही आपलं संपूर्ण शरीर ढील सोडून द्या. येणारा श्वास आणि जाणाऱ्या श्वासावर लक्ष द्या. श्वास कोणत्या नाकपुडीतून येतो आहे आणि कोणत्या नाकपुडीतून बाहेर जातो आहे हे जाणत रहा. लक्षपूर्वक जाणत रहा. श्वास डाव्या नाकपुडीतून येतो आहे की उजव्या नाकपुडीतून येतो आहे किंवा दोन्ही नाकपुड्यातून श्वास येतो आहे आणि बाहेर जातो आहे हे अंतर्मनाने जाणत रहा. श्वासावर लक्ष केंद्रित करताना मनात अनेक विचार येतील.
पण विचारांचा पाठलाग करू नका. मनात विचार आला की पटकन श्वासाकडे या. येणारा श्वास आणि जाणारा श्वास, फक्त श्वासच जाणत राहा. एखाद्या पहारेकऱ्याप्रमाणे प्रत्येक श्वासावर लक्ष ठेवा. कोणताही श्वास तुम्हाला न कळत आत गेला नाही पाहिजे आणि कोणताही श्वास तुम्हाला न कळत बाहेर आला नाही पाहिजे. प्रत्येक श्वासावर लक्ष ठेवायचं आहे. येणारा श्वास आणि जाणारा श्वास. आपण आनापानासती ध्यान करतो आहोत. आना म्हणजे येणारा श्वास, अपाना म्हणजे जाणारा श्वास. येणाऱ्या जाणाऱ्या श्वासासोबत असणे म्हणजे सती. आनापानासती ध्यान म्हणजे येणाऱ्या व जाणाऱ्या श्वासा श्वासासोबत असणे, प्रत्येक श्वासाला जाणणे म्हणजे आनापानासती ध्यान करणे होय. जागरूकतेने लक्ष द्या. मनात विचार आला की पटकन श्वासाकडे या. या सुंदर बासुरीच्या आवाजात आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर असू द्या. श्वास वाढवायचा किंवा कमी करायचा नाही.
जो नैसर्गिक श्वास ज्या गतीने येतो आहे आणि जातो आहे त्याच गतीत फक्त श्वासाला अनुभवायचं आहे. येणारा श्वास आणि जाणारा श्वास, फक्त आणि फक्त श्वास जाणत रहा. श्वास गरम आहे की थंड आहे हेच जाणायचं आहे. प्रत्येक श्वास तुम्हाला न कळत गेला नाही पाहिजे आणि बाहेर आला नाही पाहिजे. फक्त आणि फक्त श्वास जाणत रहा. विचार मनात आला की पटकन श्वासाकडे या. येणारा श्वास आणि जाणारा श्वास. शरीराची हालचाल करायची नाही. मी म्हणेपर्यंत डोळेही उघडायचे नाहीत. फक्त श्वास जाणत रहा. शरीराच्या कोणत्याच अवयवाची हालचाल करायची नाही. पाठ, मान सरळ ठेवा आणि फक्त श्वास जाणत रहा. त्याचा स्पर्श आपल्या वरच्या ओठावर होतो आहे. तो स्पर्श आपल्या अंतर्मनाने अनुभवा. फक्त आणि फक्त श्वास. येणारा श्वास आणि जाणारा श्वास. केवळ आणि केवळ श्वास. येणारा श्वास आणि जाणारा श्वास.
शेवटचा एक मिनिट फक्त श्वास जाणायचा आहे. येणारा श्वास आणि जाणारा श्वास. आपल्या प्रत्येक श्वासासोबत आपल्याला राहायचं आहे. येणारा श्वास आणि जाणारा श्वास. शेवटचे दहा सेकंद. हळूहळू आपले हात हलवा, डोळ्यावर ठेवा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, शून्य.